शेगाव रेल्वे स्थानकावर ऑटोमॅटिक सिग्नल प्रणाली सुरू, प्रवाशांना मिळणार अधिक सुरक्षित आणि वेळेवर सेवा. शेगाव रेल्वे स्थानकावर आता आधुनिक ऑटोमॅटिक सेक्शन सिग्नलिंग प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. या प्रणालीमुळे रेल्वे गाड्यांची वाहतूक अधिक सुरक्षित, वेगवान आणि वेळेवर होणार आहे. संतनगरी शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांचे पावन स्थळ असल्याने येथे देशभरातून मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात. त्यामुळे या स्थानकावर गाड्यांची वेळ पाळणे आणि सुरक्षेची पातळी उंचावणे अत्यंत गरजेचे होते. यासाठी ही प्रणाली सुरू करण्यात आली आहे. ऑटोमॅटिक सिग्नल सेक्शन प्रणाली म्हणजे काय? ही प्रणाली रेल्वे ट्रॅकला विभागामध्ये विभागते. एखाद्या विभागात गाडी असली तर त्या विभागात सिग्नल आपोआप लाल होतो. गाडी पुढे गेल्यावर ट्रॅक मोकळा झाला की सिग्नल हिरवा होतो. हे सगळं स्वयंचलितपणे होतं. यामुळे मानवी हस्तक्षेपाची गरज राहत नाही. गाड्यांची संख्या वाढवता येते. गाड्यांमधील सुरक्षित अंतर राखणे सोपं होतं. मानवी चुका कमी होतात. सिग्नल स्वयंचलित असल्याने चुकांची सूचना होण्याचा धोकाही कमी होतो. वाहतूक नियंत्रण सुधारते. दोन किंवा अधिक ट्रॅक असल्याने मार्गावर गाड्यांचे नियोजन अधिक अचूक होते. अपघातांची शक्यता कमी होते. सिग्नल अचूक असल्यामुळे सुरक्षितता वाढते. शेगाव रेल्वे स्थानकावर भाविकांची वर्दळ मोठी असल्याने वेळेवर गाड्या धावणे आणि गर्दीचे व्यवस्थापन आवश्यक असल्याने ऑटोमॅटिक सिग्नल प्रणालीमुळे गाड्यांची पंक्च्युअलिटी सुधारेल, प्रवाशांना सुरक्षित आणि अचूक सेवा मिळेल, स्थानकाची वाहतूक क्षमता वाढेल, अशी माहिती सुरेश गोडे, उपस्थान प्रबंधक यांनी दिली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
याला म्हणतात ॲटोमॅटिक सिग्नलिंग व्यवस्था.
हॅलो.
या प्रणालीमध्ये जास्तीत जास्त गाड्या धावू शकतात. एका सेक्शनमध्ये कमीत कमी 15 ते 16 गाड्या धावू शकतात.
हॅलो. नहीं, अभी डाउनलोड नहीं.
पूर्वी असं नव्हतं. पूर्वी एका सेक्शनमध्ये एकच गाडी चालायची.
क्या है?
आता रेल्वेला फायदा असा झाला की कमीत कमी आपण 15-16 गाड्या एका टायमात चालवू शकतो याच्यामध्ये.
4 हो क्या? JNPT को नंबर 61. हाँ, आपका.
हा, आता गाड्या कसं त्यांचं टायमिंग थोडंसं जास्त हे होईल, म्हणजे उशिरा चालणार नाही. हे पूर्ण भारतामध्ये ही प्रणाली आता योजना चालू आहे.
बोलो भाऊ.